नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आलोय तासगाव तुरुची या ठिकाणी ढेबे बापू boer goat farm म्हणजेच आफ्रिकन ब्रीड आहे, त्याचं आपण संपूर्ण माहिती त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. चला तर या मग. नमस्कार, सर्वात पहिल्यांदा तुम्ही तुमची ओळख करून द्या.
नमस्ते, माझं नाव धनाजी सीताराम ढेबे, ढेबे बापू boer goat farm, तुरची, मुक्काम पोस्ट तुरची, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हम्म, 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 हम्म. आता अं, शिक्षण काय झालं तुमचं?
आपलं ग्रॅज्युएशन झाले.
हम्म, हम्म. मग ग्रॅज्युएशन होऊन सुद्धा तुम्ही या क्षेत्राकडे कसं काय वळला?
ग्रॅज्युएशन आपली शेती, आपण शेती करतोय आणि आपला हा पारंपरिकच व्यवसाय आहे.
हम्म, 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 हम्म,
आणि आपण एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारला निमकर शेडवरून पहिल्यांदा हे ब्रीड खरेदी केलं होतं.
हम्म, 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 हम्म,
ते आतापासून आपण इंडियन ब्रीड वापरत होतो.
हम्म, हम्म,
आणि दोन हजार एकवीसला डायरेक्ट आफ्रिकेतून आलेली रुबी म्हणून जे फुल ब्लड फिमेल आहे ते आपण विक्रमी रेटला चौदा लाखाला त्यावेळी खरेदी केली.
हम्म, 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 हम्म. आता चौदा लाखाला खरेदी केली ती म्हणताय, मग अं, काय बघितलं होतं, म्हणजे कसं काय एवढा रेट त्याचा?
चौदा लाखाला म्हणजे त्यावेळी कसं, त्यावेळी फुल ब्लड इथे मिळतच नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म,
जे इथं जे रेग्युलर चालू होतं निमकरपासून मिळालेलं तेच थोडं इन ब्लीड वगैरे होत होतं.
हम्म, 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 हम्म,
म्हणताना वेगळं बाहेरचं आपल्याला पैदासाठी पाहिजे होतं पुढल्या अपग्रेडमध्ये.
हम्म, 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 हम्म,
आपले farm जरा आपल्याला अपग्रेड करण्यासाठी आपण ते हे केलं, शेळी घेतली आणि त्याचं चौदा लाख रेट देण्याची म्हणजे कसं, त्यावेळी आपण ती गाभण फिमेल घेतलेली, डायरेक्ट येताना तिकडून गाभणच आलेली आणि एक पंधरा दिवसाची बाकी होती, आपण घेतली आणि पंधरा दिवसात आपल्याला तिच्यापासून दोन फिमेल मिळाले.
हम्म, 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 हम्म,
असे आपण तिकडून येताना फिमेल घेतले होते आणि तिच्यापासूनच आता मदर स्टॉक आपला दहा आहे आणि विक्री पण आपण करतोय थोडी थोडी.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आता विक्रीसाठी आपल्याकडे फिमेल मेल असं फुल ब्लडमध्ये मिळते.
हम्म, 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 हम्म. आता मला सांगा, ह्या ब्रेडचं म्हणजे वैशिष्ट्य काय आहे हो?
या ब्रीडचं वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही वातावरणात त्याला काही सुद्धा होत नाही. म्हणजे बर्फ असू दे किंवा थंडी असू दे, पावसाळा असू दे, उन्हाळा असू दे, हे सगळ्या हवामानात चालणारी व्हरायटी आहे.
हम्म, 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 हम्म,
आपलं रोगराई कमी आहे, त्याला देशी शेळ्यांच्या गत आजार वगैरे जादा पडत नाही ते.
हम्म, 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 हम्म,
आणि आपलं रेग्युलर खाना जे देशीचा आहे तोच खाना आहे, याला काय असा विशेष वेगळा खाना वगैरे असं काय वैरण वगैरे काय लागत नाही.
हम्म, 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 हम्म,
आपण सुबाबळ, तुतू हेच घालतो, शेवरी.
हम्म, हम्म,
आणि सुक्यामध्ये आपण अं, तूर तुरभुसा, कडवा कुट्टी हे आपण देतोया.
हम्म, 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 हम्म. आता दहा मदर स्टॉकला आहे त्या किती अं, त्यांचं म्हणजे एका शेळीचं वजन म्हणा हे ते कसं कसं कशा पद्धतीने होतंय?
याच्या या शेळ्यांचं वजन पन्नास ते सत्तर ऐंशी किलो पतूर फिमेल जाते.
हां हां हम्म, हम्म. किती दिवसामध्ये म्हणजे कसं काय?
आणि अं, यांचं वजन प- तसं ॲव्हरेज धरलं तर महिन्याला सहा किलोपासून ते आ- दहा किलो पातूर सरासरी मिळते ॲव्हरेज.
हम्म, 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 हम्म. अं, काय फरक वाटतोय तुम्हाला आपल्या इकडच्या ह्याच्यामध्ये आणि ह्या ब्रीडमध्ये?
शेंच आपल्या इकडच्या आणि या ब्रीडमध्ये म्हणजे कसं आहे, आपले देशी ब्रीड ह्या पद्धतीने एवढ्या खाण्याला अशा वाढत नाहीत.
हम्म, हम्म, हम्म,
त्यांचं वजन वाढ फास्ट मिळते आणि हे ब्रीडिंगसाठी खूप मागणी आहे.
हम्म, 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 हम्म,
आपल्या आता अजून महाराष्ट्रात सगळीकडे पसरलेलं नाही आणि परराज्यातून वगैरे कर्नाटक, आसाम, दिल्लीवरून वगैरे याला मागणी आहे.
हम्म, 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 हम्म. आता ही अं, आपल्या महाराष्ट्रामध्ये जरा कमीच दिसते, म्हणजे काय कारण असेल असं म्हणजे?
हे आत्ता म्हणजे अजून सगळीकडे प्रसार झालेला नाही आणि थोडं अं, आता हळूहळू हळू प्रसार व्हायला लागला.
हम्म, हम्म, हम्म,
आता व्हॉट्सअप वगैरे या मार्गे, इन्स्टाला, फेसबुकला आता थोडा प्रचार व्हायला लागला आहे.
हम्म, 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 हम्म,
थोडं पूर्वी कसं आहे, नव्याण्णवला दोन हजारला घेतलं होतं, त्यावेळी प्रसारमाध्यम काहीच नसल्यामुळे एवढं जास्त हे झालं नाही.
हम्म, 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 हम्म,
पण आता चांगलं म्हणजे प्रतिसाद मिळायला लागलाय.
हम्म,
बुकिंग वगैरे पिल्ल्यांचं अगोदरच होत आहे, म्हणजे पोटात पिल्ले असते तोपर्यंतच बुकिंग वगैरे त्यांचं चालू असते.
हम्म, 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 हम्म. आता अं, एक नग कितीपर्यंत जातोय तुमचा म्हणजे?
फिमेल एक लाखपासून दीड लाख दोन लाखपर्यंत फिमेल हे होते आणि मेलचं एक लाख रुपये सरासरी एक लाख दीड लाख रुपयेपर्यंत विक्री होते.
हम्म, हम्म, हम्म. फिमेलचं किती महिन्याचे असताना तेवढी विक्री होते?
फिमेल आपण एक ते दोन ते चार महिन्यापासूनच्या फिमेल आपण विक्री करतो.
हम्म, हम्म, हम्म,
थोडं थोडं खायला लागल्या की आपण ते करतो.
हम्म, हम्म,
दोन महिन्यानंतर आपण सरासरी हे होते पंचवीस किलो सरासरी ॲव्हरेज पंचवीस किलो आपण करून देतो.
हम्म, हम्म. पंचवीस किलोचे तेवढे.
हां, पंचवीस किलो ते तीस किलोच्या आसपास आपण देतो, कारण दूध आईपासून प्यायला दोन अडीच महिने जाते त्यांचे.
हा. हम्म, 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 हम्म,
आईपासून थोडं दूध प्यायचे कमी करून चाऱ्यावर सेटिंग करतो आणि चारा खायला लागले की आपण ज्यांनी बुकिंग केले वगैरे त्यांना आपण देतो, जेणेकरून तिकडं जाऊन त्यांच्याकडं व्यवस्थित सेट होते.
हम्म, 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 हम्म. आता ही मेल तुमच्याकडे किती आहे?
मेल आत्ता आपल्याकडं एक ब्रिडिंगसाठी एक आहे मोठा आणि लहानमध्ये आपल्याकडं तीन मेल आहेत.
हम्म, हम्म,
आत्ता सेलसाठी तीन मेल आहेत बारके, जे हा मेल.
हम्म, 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 हम्म. आता ह्याचं मार्केटिंग कशा प्रकारे तुम्ही करताय? म्हणजे कसं आहे की अं, विक्री म्हणा की कटिंग मार्केटला जातंय का कसं ब्रीडिंगला जातंय, काय होतं विषय?
नाही नाही हा आता पूर्णपणे ब्रिडिंगसाठीच माल जातोय आपल्याकडून.
हां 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 हां.
टोटली सगळ्या ब्रिडिंगला माल जातोय.
हम्म, हम्म,
कटिंगला अजून काय दिलेलं नाही. कटिंगला पण थोडं जनरल म्हणजे क्रॉसमध्ये जे जे आपल्याकडे पहिलं होतं नव्याण्णव पासून ते आपण ते ब्रीड आपण कटिंगला वगैरे किंवा बकरी ईदला किंवा मुंबईला अं, पाळायसाठी कुर्बानसाठी घेऊन जातो.
हम्म, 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 हम्म,
ते पण पंचवीस तीस किलोचे मेल वीस हजार पंचवीस हजार.
हम्म, हम्म. काय वाटतंय कटिंगसाठी ही आपल्या इकडं अं, चालतंय का?
कटिंगसाठी पण चालतंय, पण अजून याला मागणी ब्रिडिंगसाठीच आहे.
हम्म, हम्म,
त्यामुळे आता सध्या ही ब्रिडिंगलाच जाते.
हम्म. काय विषय आहे म्हणजे ब्रीडिंगलाच फक्त बरं मागणी आहे, कटिंगला मागणी नाही अजून?
कटिंग कटिंगला पण मागणी आहे, पण अजून कटिंगला मालच पुरत नाही. जे क्रॉसमध्ये वगैरे आहे तो माल कटिंगलाच जातो या.
हम्म, हम्म,
पण जे चांगले आता हे फुल ब्लड मध्ये जी व्हरायटी आहे ते अजून नाहीच, म्हणजे आता थोडकीच आहे.
हम्म,
एक महाराष्ट्रात एक शंभर भर असतील ॲनिमल आता फुल ब्लड मध्ये, त्यामुळे अजून हे ब्रिडिंगसाठीच जाते.
हम्म, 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 हम्म. आता हम्म, वाढणार आहे.
हळूहळू भविष्यात हे वाढणार.
हम्म, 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 हम्म.
ज्यावेळी वाढल्यानंतर त्यावेळी ईदला वगैरे कटिंगला पुढे जाईल.
आता तुमचं ऑल ओव्हर सगळं शेडचं नियोजन कसं असतंय सकाळपासूनच?
अं, तरी पण आता हे आता जे ब्रिडिंग चालू आहे ना, हे आपलं ब्रिडिंगचा व्यवसाय अजून एक वीस तीस वर्ष तरी अजून चालेल.
हां. हम्म, हम्म, हम्म,
वीस तीस वर्षानंतर थोडा परत कटिंगचा वगैरे विषय चालू होईल असं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आमचं आता खाद्याचं नियोजन म्हणजे वैरणीस
खाद्याचं म्हणजे सकाळपासूनच नियोजन तुम्ही कसं कसं ह्या दा ह्यांना असतंय?
सकाळवारी सात वाजता आपण गो गोठा पहिल्यांदा स्वच्छ करून घेतो.
हम्म, हम्म,
स्वच्छ केल्यानंतर सकाळी त्यांना सुका चारा आपण देतो.
हम्म, हम्म,
मग सुका चारामध्ये रुटीन वाईज असतं.
हम्म,
थोडा मुरघास पण आपण केलाय, मुरघास अं, सकाळपारी देतो.
हम्म, हम्म, हम्म,
त्यानंतर अं, वली वैरण असते, शिवरी, तुती, अं, सुबाबळ असं असतं.
हम्म, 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 हम्म,
आणि संध्याकाळी थोडा कडबा कुट्टी देतो.
हम्म, हम्म, हम्म,
कडबा कुट्टी देऊन धान्य आपण देतो, मका आपण देतो या.
हम्म, हम्म. ते किती किती प्रमाणात असतंय म्हणजे त्याला काय तुम्ही अं, हे ठेवलं असेल, प्रमाण ठेवलंच असेल की?
एक अं, सरासरी एक दोनशे ग्रॅमच्या आसपास देतो या सगळ्या जनावरांना.
हां हां हां
बारीक मोठे म्हणजे बारीक कमी खातात, मोठ्यांना थोडं हे.
हां हां हां
सरासरी एक ॲव्हरेजली दोनशे ग्रॅमच्या आसपास आपण रोज एक टाइम खाद्य देतो.
हां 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 हां.
मका, शेंगपेंड वगैरे.
हम्म, हम्म,
शेंगपेंड काही रेग्युलर नसते, पण ज्या शेळ्या व्यायला वगैरे झाल्या किंवा दुधावर चालू असते त्यावेळेला त्यांना शेंगपेंड वगैरे असते.
हम्म, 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 हम्म. आता सगळ्यांच्या एक मनातला प्रश्न आहे की तुम्ही दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव पासून हे जे तुमचा पारंपरिक बिझनेस चालू आहे, ठीक आहे, तर अं, तुमचा बिझनेस मध्ये वाढ का नाही, काय विषय?
हम्म. आपले द्राक्ष बाग आहे.
हम्म, हम्म,
द्राक्ष बाग ऊस असल्यामुळे आपलं जास्त तिकडंच आपण आतापातोर हे करत होतो.
हम्म, हम्म,
ह्याच्याकडं आत्ताच दोन हजार एकवीस पासूनच लक्ष थोडं हे केलंय.
हम्म, हम्म, हम्म,
आणि पूर्वी वडील करत होते त्यावेळी मार्केटिंगची वगैरे जास्त सोय नसल्यामुळे, कसं छंद असल्यामुळे त्यावेळी घेतलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आपल्या लोकल ब्रीडपेक्षा चांगली ब्रीड आहे म्हणताना त्यावेळी आपण हे केले.
हम्म,
आणि आता कसं आहे, आपण थोडं व्यावसायिक पद्धतीनं त्याचं करायला लागलोय मार्केटिंग वगैरे, म्हणजे थोडं.
हम्म. हम्म, हम्म.
आणि हे फुलमध्ये आपण ब्रिडिंगसाठी आता काम करायला चालू केले.
हम्म, हम्म, हम्म. आता तुम्ही ब्रीडिंगसाठी पण कधी तुम्ही आता सध्या तुम्ही एकवीस ला घेतले म्हणताय, ते एका ह्याच्यापासूनच एवढ्या दहा केलेत का, कसा विषय?
हा, एका शेळीपासूनच आपण रुबी म्हणून जे चौदा लाखाला जी शेळी घेतली त्या शेळीपासूनच आपण मदर स्टॉक पहिला पूर्ण तयार करून घेतला.
हम्म, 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 हम्म,
त्यानंतर आता विक्री आपण एक आठ दहा जनावर आता विकलेत आपण फुलमध्ये.
हम्म. काय रेट भेटला तुम्हाला?
साडेतीन चार लाख रुपयापासून आपण विक्री केली.
हम्म, हम्म,
साडेतीन चार लाख रुपये. आता आपण फिमेल दीड लाख, एक लाख ते दोन लाख रुपये पत्र देतो, म्हणजे थोडेफार क्वालिटीनुसार किंवा वजन कमी जास्त बघून.
हम्म, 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 हम्म.
आणि मेल आपण एक लाख रुपयाच्या आसपास विक्री करतोय.
आता सध्या बाहेर मार्केट बघितलंय का तुम्ही, म्हणजे काय रेट चालू आहे आता बाहेरनं जर तुम्हाला घ्यायचं म्हटलं तर काय रेट चालू आहे?
बाहेरनं रेट घ्यायचं झालं तर आता बाहेर कसं आहे, थोडं थोडं आहेत आणि मार्केटिंगला ते थोडं जास्त वेळ देते, त्यामुळे ते दीड लाख, दोन लाख, अडीच लाख असे सांगतात.
हम्म. हम्म, हम्म,
आपण थोडं काय आहे, आपण मदर स्टॉक पण पूर्ण तयार करून घेतलाय, त्यामुळे आपलं घरचं ब्रीड असल्यामुळं आपण एका शेळीपासून एवढं उत्पन्न तयार केलंय, त्यामुळे आपण थोडं रेटमध्ये ऍडजस्ट करून देतोय असं.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि
जास्त करून ह्याला मागणी कुठली येते आता तुम्हाला?
आता आपले जे जुने फार्मर आहेत, जे निमकर सीड्स वगैरे जनरेशन मध्ये काम करते ते, त्यांना आता थोडं थोडं म्हणजे कसं आहे, रेट हेवी असल्यामुळे त्यावेळी ते सगळे यात आले नव्हते, पण फुल ब्लड शेवट पर्याय नसल्यामुळं ते आता सगळेजण थोडे थोडे टप्प्याटप्प्यानं यात यायला लागलेत फुल ब्लड मध्ये.
हम्म. हम्म, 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 हम्म,
कारण जनरेशनला निमकरला जो खाद्य आणि जे जेवढा वेळ द्यायचा आहे तेवढाच वेळ यांना द्यायचा आहे, पण ह्यांची ग्रोथ त्यांच्यापेक्षा डबल आहे.
हम्म. हम्म, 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 हम्म. आता कटिंग मार्केटला जर द्यायचं म्हणलं तर तुमचा रेट काय राहील?
कटिंग मार्केटला द्यायचं म्हटलं तर आता अजून काय असं वेळ आली नाही, पण जे जनरेशनचे किंवा क्रॉसमध्ये जे असते ते ते मुंबईला बकरीदला तयार करण्यासाठी घेऊन जाते ते ते सरासरी एक चारशे रुपये पासून हजार रुपयेपर्यंत विक्री होते त्याची, क्वालिटीनुसार आणि जसं ॲनिमल तयार झालाय त्यानुसार जनरेशनचे किंवा निमकर लाईनचे.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म,
आणि हे फुल मध्ये आहे ते हे सगळे आपले ब्रिडिंगलाच जाते, अजून कटिंगला कुणीच दिलेलं नाही आणि अजून जात नाही कटिंगसाठी.
हम्म, हम्म. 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 आता ह्याच्यामध्ये काय बघितलं जातं हो? म्हणजे तुम्ही अं, वैशिष्ट्य म्हणजे काय, कसं कसं हे वेगळेपणा आहे, वेगळे वेगळेपणा आहे काहीतरी?
हे जे- ह्याचं एक अं, वेगळापणा म्हणजे कसं आहे, अं, यांचं स्ट्रक्चर आपल्या निमकरपेक्षा किंवा आपल्या देशी शेळीपेक्षा यांचा जो बांध आहे तो वेगळा आहे, लांब सिंग राऊंड मध्ये असं नाकाला नोज वगैरे, आणि याचं वजन वाढ कमी दिवसात वजन वाढ मिळाली पाहिजे, हे असं ह्याचं वैशिष्ट्य आहे.
हा. हा, हा. हम्म, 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 हम्म,
आणि आपल्या देशी शेळ्यांच्या पेक्षा याचं वजन फास्टच मिळते.
हम्म. वजन भेटते पण उंचीला जरा थोडस म्हणजे हे असतं हे ब्रेड.
नाही, ह्याचं ह्याचं तिकडलं वैशिष्ट्यच आहे. आफ्रिकेत उष्णता वगैरे वाळवंटी भाग असल्यामुळं थोडा त्यांनी तिथं त्यांच्या हवामानानुसार आणि सगळीकडे चालेल ह्या हिशोबानं त्यांनी क्रॉस एक क्रॉ क्रॉस करूनच एक ब्रीड तयार केले.
हम्म, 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 हम्म. हे पण क्रॉस ब्रीड आहे.
असं क्रॉस ब्रीडच आहे.
हा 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 हा.
त्यांनी असं भरपूर संशोधन करून थोडं थोडं हे करून सगळ्या ब्रीडमधनं क्रॉस करून एक चांगलं त्यांनी दीडशे दो दोनशे ब्रीडमधून क्रॉस करून असं ही ब्रीड त्यांनी पैदास केली त्यावेळी.
हम्म, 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 हम्म. आता मला सांगा ह्याच्यामध्ये अं, मरझड वगैरे काय आहे का, म्हणजे किती प्रमाणात आहे किंवा आजारी पडण्याचं प्रमाण, जर आजारी पडले तर तुम्ही कशी काळजी घेता याच्यात?
त्याचा आता कसं आहे, थोडं थोडं आपल्याला अनुभव येऊन गेलाय, त्यामुळे आपण औषध पाणी सगळं करतो.
हम्म, हम्म, हम्म,
टेम्परेचर चेक करणे किंवा ताप वगैरे आलं तर थोडं लहान असताना आपल्या ब- लहान मुलांचे वगैरे औषधं चालतात, ते आपण घरगुतीच देतो.
हम्म, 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 हम्म,
आणि जर मोठा प्रॉब्लेम असेल तर आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने ट्रीटमेंट करतो.
हम्म, हम्म, हम्म,
नॉर्मल आपले जे रेग्युलर असते थंड ताप वगैरे जे काय पोट बिघडले वगैरे असं, तर आपण ते घरगुती आपण गोळ्या आणून वगैरे ठेवल्यास ते आपण फार्मवरतीच आपण त्याचं सगळं हे करतो.
हम्म, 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 हम्म. एवढ्या दिवसामध्ये कधी म- मरले वगैरे अशा गोष्टी झाल्यात का याला?
असं कधी नाही झालं आपल्याकडं.
हम्म, हम्म, हम्म,
अं, एवढं काय म्हणजे आजार वगैरे प जास्त पडतच नाहीत ह्या व्हरायटीमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे याला सुटेबल असं सगळं वातावरण आहे आपल्या इकडचं पण.
हो, सुटेबल वातावरण आहे आपल्याकडं.
हम्म,
म्हणजे काय असं वेगळं असं जे कुठे नेऊन ठेवा, हे दिल्लीला किंवा काश्मीरला जरी गेलं तरी याचा काय प्रॉब्लेम नाही.
हम्म, हम्म, हम्म,
नेपाळमध्ये नाही, आता नेपाळवरूनही भरपूर मागणी असते.
हम्म,
दिल्लीला जाते, दिल्लीला पण काय प्रॉब्लेम नाही. कुठ कोणत्याही म्हणजे तुम्ही बर्फात ठेवा किंवा अ, वाळवंटी भागात ठेवा, ते तिथं जाऊन सेटल होते.
हम्म, हम्म, हम्म. आता याला हं, हम्म,
हे जे वैशिष्ट्य आहे खरं ह्या ब्रीडचं. आणि तुम्ही फिरायला सोडली तरी चालते आणि स्टॉल फिडिंगला तर अतिशय चांगले आहे.
हम्म, हम्म. अ, बंदिस्त करायला म्हणजे थोडं त्रासदायक आहे का, म्हणजे कसं आहे?
नाही, बंदिस्तला लय चांगलं आहे हे.
हा हा हा
बंदिस्त लगेच सेट होते.
हा हा.
आणि बंदिस्त म्हणजे किती पण तुम्ही एक शेळीपासून जरी सेट केली तरी हे चालू राहते आणि सेटिंग होते लगेच.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे असं काय चार पाच शेळ्या पाहिजे असं काही नाही. सुरुवातीला एक शेळी घेऊन सुरुवात केली तरी पण चालू होते आणि सेट होते लगेच माणसाळते वगैरे.
हम्म, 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 हम्म,
त्यामुळे काय म्हणजे असा प्रॉब्लेम येत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
स्टॉल फिडिंगसाठी म्हणजे बंदिस्तसाठी अतिशय चांगली ही आहे.
हम्म, हम्म. आता मग ह्याला जे खायला लागतं हे तुमच्या शेतीतच आहे का बाहेरनं कसं काय घेता?
आपलं जे ज्या, अं, खाद्य आहे ते सगळं आपल्या शेतीतलंच आहे.
हम्म, हम्म,
आपण शाळू अं, कडबाकुटी वगैरे करून ठेवतो शाळूचा.
हम्म, हम्म,
आणि वली वैरण काय आपल्याकडं तुतू, सुबाबळ, शिवरी किंवा आपलं जे बाकीचं वगैरे बांगण वगैरे निघते ते आपण सगळं देतो.
हम्म, हम्म. किती एकर शेती आहे तुम्हाला?
शेती आपलं बावीस एकर शेती आहे.
हम्म, हम्म,
त्यात आपलं सहा एकर द्राक्ष बाग आहे, पाच एकर ऊस आहे, आणि बाकीचं इतर आपलं कोरडवाहू वगैरे.
हम्म, हम्म, ह्यांच्यासाठी किती केलंय त्यामध्ये?
यांच्यासाठी आपण एक एकरमध्ये सगळं हे केलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एक एकरमध्ये आपले सगळं यांचं बघतंय टोटली.
हम्म, हम्म, हम्म.
शिवरी म्हणा, तुतू, असं मेथी घास, उन्हाळ्यात मेथी घास असतो.
हम्म, हम्म, हम्म.
मेथी घास उन्हाळ्यापुरतं, कारण या दिवसात पाऊस जास्त असल्यामुळे आपल्याकडं मेथी राहत नाही.
हम्म, हम्म.
काळं रान असल्यामुळे मेथी हे होत नाही. दिपावळीपासून पुढे मेथी घास करतो.
हम्म, हम्म, हम्म.
पावसाळा चालू झाला की खराब होते.
आता हे जर लेंडी खत पण पडत असेल मग तुम्ही हम्म, हम्म.
लेंडी खत आपण द्राक्ष बागेला आणि वैरणीला वगैरे उसाला याचं लेंडी खत वापरतो.
हम्म, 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 हम्म. आता जर अ, एखाद्याची मागणी असेल तर तुम्ही कशा प्रकारे ह्याची अ, हे करू शकता?
तर मागणी असेल तर आपण बुकिंगनुसार किंवा अवेलेबल असेल तर आपण फार्मवरती आलं की जे पसंत पडेल ते पसंत पडेल त्या विषयानुसार आपण रेटमध्ये हे करून देतो त्यांना.
हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म.
नगाव पाहिलं असेल नगाव देतो, के जी पाहिलं असेल तर के जी देतो.
हम्म, हम्म, हम्म. तर अ, एकंदरीत तुम्हाला काय वाटतंय म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये कसा विषय आहे?
ना ह्या क्षेत्रामध्ये कसं आहे, आपल्या शेतीला जोडधंदा हा पाहिजेच.
हम्म, हम्म, हम्म.
निव्वळ शेतीच्या ह्याच्यावर जर राहिलं तर प्रॉब्लेम येतोय.
हम्म,
म्हणजे प्रॉब्लेमच कसं निसर्गानुसार प्रॉब्लेम येतोय.
हम्म.
आता दोन तीन वर्ष झालं पाऊस काळाचं काय अनियमित झालाय.
हम्म, हम्म.
आता पाच सहा एकर द्राक्ष बाग आहे, पण दोन तीन वर्ष आता जवळजवळ पैसे कमीच होते ती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि तसं आम्हाला ह्या शेळ्याने आता तरवले.
हम्म, हम्म, हम्म.
या दोन वर्षामध्ये आपल्याला शेळ्यांचं वर्षाकाठी एक वीस लाख रुपये उत्पन्न उत्पन्न होतं या खर्च.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. मग तुम्ही आता इथून पुढे ह्याला म्हणजे वाढवायचंच काम करताय ब्रीड?
हो हो आपण वाढवायचंच काम करतोय.
हम्म, हम्म.
आता आपण थोडं शेड वाढवणार आहे.
हम्म,
शंभर शेळ्या करणार आहे आपण निमकरमध्ये आणि फुल ब्लडमध्ये एक पन्नास फुल ब्लडच्या आणि निमकरच्या एक पन्नास भर, कारण सर्व शेतकरी बारकं शेतकरी आहेत ते फुल ब्लडमध्ये घेऊ शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म.
त्यांच्यासाठी आपण निमकर लाईनमध्ये पण ठेवणार आहे.
हम्म.
एक ते वीस हजार रुपयेपासून त्यांची विक्री होते.
हम्म. आता ह्याला जे तुम्ही शेडचं स्ट्रक्चर ते कशा प्रकारचं बनवलंय?
शेडचं स्ट्रक्चर आपण नेहमीप्रमाणेच आहे.
हम्म, हम्म.
एका साईडला गव्हाण ते आणि कसं आहे मेलसाठी सेपरेट असते कप्पा आणि मोठ्या फिमेलसाठी वेगळं आणि लहान पिल्ल्यांना सेपरेट ठेवायला लागते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. जरा स्वभावाला कशा आहेत त्या शेळ्या, म्हणजे ही कसं जरा थोडं अं, कप्प वेगवेगळे केल्यात तुम्ही, त्याचं कारण काय?
कप्प वेगवेगळे ठेवायचे म्हणजे कसं आहे, वयानुसार आपल्याला खाद्य द्यायला येते या.
हम्म.
जे लहान पिल्ल्यांना वरती बांधून वगैरे आपण मुठमुठ थोडं थोडं देऊ शकतो या, किंवा त्यांना धान्य आपण थोडं थोडं देऊ शकतो या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तसं मोठ्यांना कसं आहे, मोठ्यांच्यात असल्यामुळे ते मोठेच खाणार, लहानला मिळत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळं थोडं लहानला बाजूला काढायचं.
हम्म.
आणि कसं आहे ते त्या शेळीचंच पिल्लू असेल तर ती थोडं सांभाळून घेते, दुसरं शेळी जरा पिल्लू आली की थोडं माराय बघते.
हम्म. हम्म. म्हणजे स्वभाव जरा थोडा या खोडकडच आहे त्या.
अं, नाही खोडकं असं म्हणता येत नाही, पण आपल्या त्यांचं स्वाभाविकच आहे.
हम्म.
म्हणजे आपली देशी शेळी जरी असली तरी ती थोडं हे करतेच.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे लहान पिल्ल्यासनी बाजूला ठेवते. कसं आहे, मागडी व्हरायटी आहे आणि नुकसान वगैरे होऊ नये म्हणून आपण त्यांची काळजी घेते.
हम्म. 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 तर धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून एक आम्हाला छोटीशी मुलाखत दिली.
नमस्ते. आपण अ, सुरुवातीला विक्रमी खरेदी चौदा लाखाला ही शेळी घेतलेली आणि ह्या शेळीच आपल्याकडे हे थोडे आपल्या आपल्याकडे आल्यावर डेव्हलपमेंट झालेली. आपण पहिला रोज फिमेल घेतलेली.
हां.
ह्या फिमेलपासून आपल्याला पहिल्यांदा तिकडून गाभण आलती.
हम्म, हम्म,
त्यावेळी आपल्याला ह्या दोन फिमेल मिळाल्या, गोल्डी आणि लकी.
हम्म, हम्म, हम्म,
ह्या हिटमॅनपासून मिळाल्या आपल्याला, जे आपण तिकडून डायरेक्ट घेताना त्यावेळी त्याच्या होत्या.
हम्म, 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 हम्म,
त्यानंतर आपण आपल्याला ब्रिडिंगसाठी मेल पाहिजे होता, म्हणून आपण हा सूर्या मेल आपण ब्रिडिंगसाठी घेतला.
हम्म, हम्म, हम्म,
हा याचा बाप डायरेक्ट साऊथ आफ्रिकेतून आलेला मॅगावेट म्हणून चांगल्या ब्लड लाईनचा मेल आहे.
हम्म, हम्म, हम्म,
त्याची वंशावळी आपण घेतले.
हम्म,
आणि हा आहे तो मॉन्स्टर, साऊथ आफ्रिकेत सिल्वर नावानं होता.
हम्म, हम्म, हम्म,
सिल्वर ब्लड लाईन असणारा सिल्वरचा आपण मेल आपल्या इंडियात आलेला.
हम्म, हम्म,
त्याच्यापासून आपण ब्रिडिंग वगैरे करून आपल्या मदर स्टॉकमध्ये आपण त्यांच्या फिमेल तयार केले.
हम्म, हम्म, हम्म,
हे आपल्याकडं रुबीचेच आपल्या अं, हे ॲलिस म्हणून, हे रोजी, ते बाहुबलीपासून आपल्याला अं, बेला म्हणून फिमेल मिळाले.
हम्म, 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 हम्म.
असं आपल्याकडं चांगल्या, एकदम चांगल्या वंशावळीच्या ब्रिडिंगसाठी आपण पैदास केलेला आहे.
हां. आता ही पोस्टरवरच्या आहेत का तुमच्या?
हो, पोस्टर मधल्या आपल्या मदर स्टॉक मध्ये सगळ्या फिमेल वगैरे आहे.
हम्म, हम्म, हम्म. पोस्टर लावले ते कशासाठी, म्हणजे काय विषय?
पोस्टर म्हणजे कसं आहे, जे वंशाळे हे सगळे समजून येण्यासाठी आणि त्यांचे ते पिल्ली जे कोणाचं काय आहे हे कळायसाठी आपण त्याचं थोडक्यात ते हे केलंय.
हा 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 हा. आणि इकडं आपण अं, ह्याचं हे जे केलंय कसं?
हे धान्यासाठी आपण अं, धान्य मका वगैरे आपण यात भरून ठेवतो, जेणेकरून आपल्याला वर्षभर मका चालावी यासाठी.
हा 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 आणि तुमची जी ही अं, गव्हाणी केले त्या ही कशा प्रकारच्या, म्हणजे कसं?
हे गव्हाण कसं आपल्याला परमनंटच आपण हे केलेलं आहे.
हा हा
अं, सिमेंटच्या पाईपापासून तयार केलंय.
हा हा
म्हणजे याला मोडतर वगैरे काहीच होत नाही.
हा हा
लाईफ टाईम साठी आपल्याला चालते.
हम्म, हम्म, हम्म,
शेळ्याने तडका मारल्या वगैरे काय तर मोडामोडी होत नाही, काय नाही, त्यातून खाली सांडत नाही, काय नाही, सगळं वरच्यावर व्यवस्थित खाते.
हम्म. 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 आणि ही कप्प बनवले ते पण जरा
हे कप्प म्हणजे कसं आहे, जे शेळ्या असे गाभण वगैरे शेळी असेल तर थोडं त्यांच्या एकमेकाच्या पासून हे झाल्यानंतर आपल्याला काय प्रॉब्लेम येऊ नये म्हणून गाभण साईडला थोडी, पिल्ली साईडला असे आपण कप्प तयार केलेत.
हा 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 हा. हा हा हा.